सांगलीतील वालचंद महाविद्यालयाच्या वादात केंद्रातील मंत्रिपद हुकले अशी कबुली खासदार संजय काका पाटील यांनी वालचंद कॉलेजच्या विद्यार्थी मेळाव्यात दिली आहे. वालचंद महाविद्यालयाच्या वादात केंद्रातील मंत्रिपद हुकले अशी जाहीर कबुली खासदार संजय काका पाटील यांनी दिली आहे. तर विद्यार्थ्यांच्या हितासाठी आणि कॉलेजच्या भवितव्यासाठी आपण लढलो, त्यामुळे याचे वाट नसल्याची भावना व्यक्त केली आहे. वालचंद कॉलेजच्या माजी विद्यार्थी मेळाव्यात ते बोलत होते. सांगलीतील वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या ताब्यावरून गेल्या वर्षभरापासून भाजपच्या खासदार आणि जिल्हाध्यक्षामध्ये जोरदार वाद निर्माण झाला आहे. अखेर खासदार संजय काका यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावता या ठिकाणी अजित गुलाबचंद ट्रस्टच्या ताब्यात पुन्हा कॉलेजचा कारभार सुपूर्द केला होता. आज या कॉलेजमध्ये माजी विद्यार्थ्यांचा मेळावा खासदार संजय काका पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी खासदार संजय काका यांनी बोलताना केंद्रात भाजपच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश होण्याची आपली संधी होती, मात्र वादात पडल्याने ती राहून गेली, पण याबद्दल काही वाटत नाही, कारण आपण विद्यार्थ्यांच्या आणि कॉलेजच्या हितासाठी लढलो अशी कबुलीही त्यांनी यावेळी दिली.
काही गोष्टीमध्ये यश आलं नाही आणि मग शेवट नाईलाजास्तव जे करायला पाहिजे होतं जशास तसं वागणं तो करण्याचा निर्णय आम्ही घेतला. त्याचं कारण असं आहे की त्यावेळेस जर आपण कोर्ट म्हणत बसलो असतो, कोर्टाची ऑर्डर म्हणत घेतलं असतं, तर अवैधरित्या मिळवलेला हा सगळा कब्जा प्रूव्ह होऊन, सिद्ध होऊन पुन्हा आपल्या हातात यायला बरीच वर्ष गेली असती आणि घेणारी माणसं त्याच्या राजकीय चर्चेमध्ये मी आज जाणार नाही. पण ह्या घटनांचा सगळा विचार केला. पण मी ज्यावेळी हे सांगत होतो तेव्हा माझं हित चिंतणाऱ्या माणसांनी राजकीय जीवनामधल्या मला सांगितलं की केंद्रीय मंत्रिमंडळाची वाढ चालू आहे आणि केंद्रामध्ये आपल्या महाराष्ट्रातले एक मंत्री होते रावसाहेब दानवे पाटील, त्यांना भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून खाली पाठवलंय. एका मराठ्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे, रिप्लेसमेंट मराठ्याची आहे, तुम्हाला संधी आहे, तुम्ही असं वेड्यासारखं वागू नका. थोडंसं मी मनुष्य आहे, मी काही साधू संत नाही. माझ्याही मनामध्ये थोडासा चलबिचल एक पाच दहा मिनिटासाठी झाला की काय करतोय आपण, कुणाचं कॉलेज, ह्यात मी किती डावावर लागायचं. पण मी असा विचार केला की जीवनामध्ये लोकांनी मला हे सगळं दिलेलं आहे, त्यामुळं मला हे सगळं प्राप्त झालंय, तर लोकांसाठी आपल्याला हे करायचं आहे. आपल्या नशिबात असेल तर मिळेल, नाही मिळालं तरी दुःख नाही. काम करणारी आपण माणसं आहोत. तुम्ही दिलेलं प्रेम, तुम्ही दिलेले आशीर्वाद याच्या बळावर मला खूप मोठं साध्य झाले राजकीय सामाजिक जीवनामध्ये. त्याचा विचार न करता मी तो निर्णय घेतला. त्यावर कॉन्ट्रोवर्सी झाली, पेपरला काही बातम्या आल्या उलटसुलट.